Ganpati Bappa Morya. सगळ्यात आधी पुनीत सरांचे मनापासून आभार, कारण इतकी वर्ष मी पुण्याची आहे पण कधीच योग आला नव्हता श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या दर्शनाचा. मनापासून आभार पुनीत. इतकी उत्कृष्ट व्यवस्था, इतकं छान टीमवर्क आणि अशी आरती ज्यांनी मन प्रसन्न व्हावं. मला तर खूप भावूक वाटतंय, कारण एक एक शब्द इथे उच्चारला गेलेला, मनात उमटणाऱ्या प्रार्थना आपल्या सगळ्यांसाठी त्या खऱ्या व्हाव्यात असं वाटतंय. इथे ज्या प्रकारची शिस्त, एकी आणि आस्था मला बघायला मिळाली, तीच भावना आपल्या सगळ्यांमध्ये वाढीला लागू दे. आपल्या सगळ्यांना हा गणपती बाप्पा चांगली बुद्धी देऊ दे. आपण उत्कृष्ट काम करत राहूया. आणि इथे मिळालेल्या आशीर्वादासाठी पुनीत मनापासून आभार परत एकदा. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची फक्त मूर्ती नव्हे पण ही परंपरा जाणून घेतली, ती प्रचंड स्फूर्तिदायक आहे. आणि त्या परंपरेला ज्या प्रकारे जतन केलं गेलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. कारण नेहमी आपण असं म्हणतो, इतर देशांमधली म्युझियम्स पाहिली की आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे तितक्या चांगल्या पद्धतीने अर्कायवल नसतं चांगल्या गोष्टींचं. तर असं वाटणाऱ्या माझ्यासकट प्रत्येकाला मी निमंत्रण देते आणि आवाहन करते की या आणि हा वाडा पहा, इथे जतन केलेल्या छोटं बुलेट आणि त्याची कॅप पहा, नाहीतर एक खिळा पहा. इथला भुयारी मार्ग असो, इथला आरसा असो, इथली हत्यारं असो, सगळ्या गोष्टींची इतकी सुंदर पद्धतीने जपणूक केलेली आहे. खूप प्रेरणादायी आहे. मला खूप आनंद झाला आहे, कारण एरवी कुठेही कुठल्याही गणपतीच्या दर्शनाला आपण गेलो तर तिथे घाई असते ती गणपतीच्या चरणी डोकं टेकवण्याची. पण आज भाऊसाहेब रंगारी, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळातर्फे आम्हाला ही जी छोटीशी अभ्यासाची टूर दिली गेली त्याबद्दल मी विलक्षण ऋणी आहे. कारण आम्हाला जर ही माहिती मिळाली नसती तर एका महत्त्वाच्या इतिहासाला आम्ही मुकलो असतो. इतकं छान बघायला मिळालं की या वाड्यातनं कुठल्या पद्धतीच्या इतिहासाला आणि क्रांतीला सुरुवात झालेली आहे. प्रचंड प्रेरणा मिळाली आणि असं वाटतंय की 125 वर्षापूर्वी जर या वास्तूमध्ये आपल्या देशासाठी इतक्या धडाडीने आणि निर्भीडपणे काम सुरू केलं गेलं होतं, तर आज आपल्याला कशाची डर आहे? आपण आपल्या देशासाठी सतर्क राहायलाच पाहिजे आणि काम करत राहायलाच पाहिजे, अशी भावना मनात जागृत झाली आहे. खरंच आहे, मी ते म्हणाले, मनापासून म्हणाले, कारण पुण्याच्या 5 मानाच्या गणपतींची नावं माहिती आहेत. त्याच्यानंतर आलेल्या लकडी पुलावरून जाणाऱ्या 50-100 गणपतींची रोषणाई, देखावा मी पाहिलेला आहे. पण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचा मान काय आहे हे इतक्या वर्षामध्ये आज मला पहिल्यांदा कळलं. भाऊसाहेब स्वतः मिरवणूक निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी म्हणून सशस्त्र पहारा द्यायचे. तेच काम त्यांची टीम करते आहे, हा गणपती बाप्पा करतो आहे. सगळ्यात शेवटी हा गणपती विसर्जनासाठी येतो आणि जेव्हा मिरवणूक संपन्न होत असताना, समाप्त होत असताना हा गणपती येतो, तेव्हा या गणपतीतर्फे सगळ्या पदाधिकाऱ्यांना नारळ दिला जातो, श्रीफळ दिलं जातं. हे ऐकून मला खरंच भरून आलं आहे, कारण आपल्या पुण्यातल्या छोट्या छोट्या कृतींमध्ये सुद्धा किती इमोशनल गोष्टी भरलेल्या आहेत आणि हे खरंच कळलं नसतं मी इथे आले नसते तर. मी फार टिळकांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणणं फार लहान तोंडी मोठा घास आहे, पण मी त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं होतं कशासाठी गणपती उत्सव करावा, पालन करायचा प्रयत्न करते. माझ्याकडेही 10 दिवस गणपती असतो. मला मुलगी झाल्यानंतर तर जास्तच उत्साहाने मी गणपती उत्सव साजरा करते आणि दरवर्षी आमच्याकडे विविध पाहुणे मंडळी येतात आणि सगळ्यात महत्त्वाची मंडळी असतात माझ्या मुलीच्या वयाची, ते सगळेजणं येतात. आम्ही त्यांच्यासाठी काही ना काहीतरी आमची कला सादर करतो घरातली सगळीजणं आणि आरती, प्रसाद असं फार आनंदाचं वातावरण असतं. आपण सगळेजणं मिळून जर ही परंपरा जपत राहिलो तर मला असं वाटतं की जी आपल्याला भीती वाटत राहते पाश्चात्य संगीतावर रात्र रात्र जागवण्याची, ती भीती नक्कीच मृदू आणि शांत होत जाईल.